सर्व शिक्षक बांधवांना सस्नेह नमस्कार. राज्यातील तमाम नागरिकांना, जनतेला दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. हा व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत संवाद साधण्याचं प्रमुख कारण असं आहे की गंगापूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय प्रशांत बन्सीलाल बंब साहेब यांचं थोड्याच वेळापूर्वी मला समाजमाध्यमावर एक पत्र मिळालं आणि हे पत्र शासनाला उद्देशून त्यांनी लिहिलं होतं. त्यामध्ये शासनाला त्यांनी माननीय सर्वोच्च न्यायालय यांचा जो काही TET संदर्भाचा जो काही आदेश आहे, या आदेशाचा संदर्भ देत ज्या काही राज्यातील वेगवेगळ्या जिल्हा परिषदांमार्फत पदोन्नती शिक्षकांना देण्यात येणाऱ्या ज्या काही पदोन्नती आहेत, या पदोन्नत्या तात्काळ रोखण्यात याव्यात, या संदर्भाने ते पत्र दिलेलं आहे. मी आदरणीय प्रशांत बंब साहेबाला सांगू इच्छितो, जर ते कोर्टाचा निर्णय जर तुम्ही काळजीपूर्वक वाचला तर त्यामध्ये असा स्पष्ट उल्लेख आहे की येत्या 2 वर्षामध्ये शिक्षकांनी ही TET परीक्षा पास होणं गरजेचं आहे. मग तुम्ही अति तात्काळ त्या पद्धतीनं TET असल्यानंतरच पदोन्नती द्या असं म्हणू शकत नाही, कारण असं म्हणणं म्हणजे कोर्टाचा अवमान होईल आणि ते आपल्या हातून घडू नये अशी माझी इच्छा आहे. त्यानंतर मी या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील सर्व विरोधी पक्षनेते, आदरणीय शासनातील सर्व जे काही आमदार असतील, त्यानंतर सरकारला मी विनंती करतो की आदरणीय प्रशांत बंब साहेबाला समज द्यावी. त्यांनी या अगोदरही शिक्षकांचे म्हणजे राज्याच्या शिक्षण व्यवस्थेसंदर्भात जे काही मुद्दे विधानसभेमध्ये मांडत असताना शिक्षकांच्या बाबतीत अत्यंत अपमान होईल अशा भाषेमध्ये ती त्यांची वक्तव्य होती आणि ही कुठंतरी निषेधार्ह वक्तव्य होती. आजपर्यंत सरकारनं त्यांना कसल्याही प्रकारची समज दिलेली नाही. म्हणून राज्यातील आमच्या सर्व शिक्षक बांधवांना असा समज झालेला आहे की शासन पुरस्कृत जाणीवपूर्वक प्रशांत बंब साहेब वारंवार ही शिक्षकांचा अपमान होईल अशी विधानं करत आहेत. मी शासनाला विनम्रपूर्वक सांगू इच्छितो की तुम्ही आदरणीय प्रशांत बंब साहेबाला समज द्यावी. त्यानंतर मी प्रशांत बंब साहेबाला सांगू इच्छितो की आमच्या तुम्ही म्हणण्याच्या अगोदर आमच्या सर्व शिक्षक बांधवांनी आदरणीय सर्वोच्च न्यायालय, माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा आदर करत त्यांनी TETचे फॉर्म भरलेले आहेत. आमचे सर्व शिक्षक बांधव TETची परीक्षा पास होतील, कारण त्यांनी त्या दृष्टिकोनातून अभ्यास सुरू केलेला आहे. आणि मी प्रशांत बंब साहेबाला सांगू इच्छितो की राज्यातील जे काही राजकारण आहे हे अत्यंत चांगल्या पद्धतीनं आणि नीतिमत्तेनं व्हावं यासाठी आमदारांनाही एखादी परीक्षा असावी असं तुम्ही आदरणीय प्रधानमंत्री साहेबाकडे एखादी मागणी केली तर आम्ही सर्व शिक्षक बांधव त्याचं आनंदानं स्वागत करू. त्यानंतर मी आदरणीय प्रशांत बंब साहेबाला सांगू इच्छितो की राज्यामधल्या वेगवेगळ्या कार्यालयाचा दर्जा अत्यंत खालावलेला आहे. प्रत्येक कार्यालयामध्ये भ्रष्टाचार सुरू आहे. त्यानंतर ह्या गोष्टीकडे जर तुम्ही लक्ष दिलं तर आम्ही शिक्षक बांधव प्रत्येकजण तुमचा फोटो DPला ठेवूयात. त्यानंतर मी आदरणीय प्रशांत बंब साहेबाला सांगू इच्छितो की ज्या काही इंग्रजी माध्यमाच्या मोठ्या मोठ्या ज्या काही शाळा आहेत, ह्या शाळा पालकांना एवढ्या प्रमाणामध्ये फीसमध्ये लुटत आहेत. हाही प्रश्न जर विधानसभेमध्ये मांडला तर पालकांच्या प्रत्येक DPला आदरणीय प्रशांत बंबचा फोटो असेल. मी या व्हिडिओच्या माध्यमातून आदरणीय प्रशांत बंब साहेबाला सांगू इच्छितो की राज्यामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न एवढा मोठा दुष्काळ पडला, परंतु यावर तुम्ही शासनाला उद्देशून एखादं पत्र नाही लिहिलं. आज शिक्षक बांधव सॉरी आज शेतकरी बांधवाची दिवाळी आज अंधारामध्ये आहे, याबाबत तुम्ही शासनाला नाही कळवलं. म्हणजे ज्या नको त्या गोष्टी तुम्ही शासनाला सांगतात आणि यातून तुम्ही तुमचा वेळ वाया घालवण्याचं काम करतात. मी तुम्हाला विनयपूर्वक सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये आमच्या शिक्षक बांधवाचे जे काही शिक्षक बांधवांबाबत बोलत असताना तुमची जी काही भाषा आहे ही भाषा सौम्य असावी, शिक्षकांचा अपमान करणारी भाषा नसावी. कारण तुम्ही या अगोदर तशी विधाने वारंवार करत आलेला आहात, यातून आमचा अपमानच झालेला आहे. तर आदरणीय प्रशांत बंब साहेब, तुम्ही जरी त्या पत्रामध्ये इथे सर्व शिक्षक बांधवांना दीपावलीच्या शुभेच्छा दिलेल्या नसतील तरी आम्ही मोठ्या मनानं सर्व शिक्षक बांधवाच्या वतीनं आपणास दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, सत्यमेव जयते.